म्हणजे इथे आपल्या प्रेक्षकांना मला सांगायला आवडेल की राज ठाकरे यांची भूमिका कशी सातत्याने, ज्याला आपण म्हणू शकतो की कधी तळ्यात कधी मळ्यात का राहिलेली आहे आणि आपण सातत्याने त्यांच्यावर का असं आरोप करत असतो किंवा सातत्याने का टीका करत असतो. त्याचं कारण असं आहे की अवघ्या महिन्याभरापूर्वी म्हणजे जेव्हा त्यांनी मुंबईच्या वरळीच्या हॉलमध्ये जेव्हा भाषण केलं त्याच्या काही दिवस आधी त्यांनी मुंबईतल्या विभाग अध्यक्षांची बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी त्यांच्या पुढे तासभर एक विषय मांडला. म्हणजे राज ठाकरेंनी खरं म्हणजे विभाग अध्यक्षांना 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ कधी दिलेला नाही याच्या आधी. त्यांच्यासमोर ते तासभर बोललेत हीच मुळात मोठी गोष्ट होती. सगळे विभाग अध्यक्ष शॉक झाले होते की एवढं आज राजसाहेब कसं बोलतायत आपल्याशी. मुद्दा तो नाही, पण मुद्दा हा आहे की त्या तासाभराच्या भाषणात त्यांनी काय सांगितलं. त्यांचं म्हणणं असं होतं की भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्र विरोधी आहे, भारतीय जनता पार्टी ही मराठी माणसाच्या विरोधामध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टी ही प्रादेशिक पक्षांच्या विरोधात आहे. त्यांनी उदाहरणं कुठून दिली तर ज्या वेळेला युतीचं सरकार होतं आणि गोपीनाथ मुंडे गृहमंत्री होते महाराष्ट्राचे, त्यावेळेला जेवढी एन्काउंटर झाली त्या एन्काउंटर्समध्ये मारले गेलेली सगळी मराठी मुलं होती आणि या मराठी मुलांना ठरवून भारतीय जनता पार्टीच्या पोलिसांनी मारलं असा थेट आरोप राज ठाकरेंनी त्या विभाग अध्यक्षांच्या बैठकीमध्ये केला. त्यांचं म्हणणं असं होतं की भारतीय जनता पार्टीला प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत, त्यामुळे भाजपसोबत जाणं हे स्वतःवर एक प्रकारचं अरिष्ट ओढून घेण्यासारखे अशी मांडणी त्यांनी त्या बैठकीत केली. आणि नंतर अगदी अक्षरशः महिनाभरामध्येच राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांसाठी पायघड्या घालणं, त्यांच्या सगळ्या शिलेदारांना तिकडे त्या बैठकीला बोलावून घेणं. आता ही जर कौटुंबिक भेट असती तर तिथे बाळा नांदगावकर काय करत होते, तिथे नितीन सरदेसाई काय करत होते, संदीप देशपांडे काय करत होते, असे सगळे प्रश्न उपस्थित होतात. याचा अर्थ कुठेतरी भाजपसोबत जायचंय का नाही जायचंय, मग देवेंद्र फडणवीसांशी जुळवून घ्यायचंय का नाही घ्यायचंय, अशा कुठल्या तरी द्विधा मनस्थितीमध्ये राज ठाकरे सापडलेले मला दिसत आहेत. याचं सगळ्यात मोठं नुकसान होणार आहे ते मनसेला. म्हणजे राज ठाकरेंचं असं आहे ना की राज ठाकरेंकडे त्यांची जी क्षमता आहे किंवा त्यांची जी कॅपेबिलिटी आहे त्या क्षमतेचा संपूर्णपणाने वापर न करून घेता दरवेळेला अन्य कोणाच्या तरी भरोशावर पक्षवाढीसाठी अवलंबून राहणं हे मनसेला धोकादायक ठरलेलं आहे. 2009च्या निवडणुकीमध्ये मनसेने काँग्रेसची मदत केली होती, काँग्रेसच्या मदतीने मनसे वाढली होती. आता त्यांना भाजपची गरज भासू लागली आहे. मनसे जोवर मनसे म्हणून उभी राहत नाही, मनसे जोवर राज ठाकरे हा खूप मोठा ब्रँड आहे महाराष्ट्रातला आणि त्या ब्रँडची ताकद जोवर मनसे दाखवून देत नाही लोकांना, तोवर त्यांना अशाच कुठे ना कोणाची तरी गरज पडणार आहे. स्वतःची ताकद जोखणं आणि स्वतःच्या ताकदीवर निवडणुका लढणं आणि निवडणुका जिंकणं हे जोवर ते करत नाहीत, जोवर ते घराघरात पोहोचत नाहीत स्वतःच्या भरोशावर, तोवर मनसेला फार काही मोठं भवितव्य आहे असं मला वाटत नाही.
पण ज्या वेळेला मनसे हे करायला लागेल, ज्या वेळेला राज ठाकरेंचा चेहरा, जसा भाजपने मोदी एक मोदी हाच चेहरा लावून धरला आहे, तसा मनसे आणि मराठी माणसाशी मराठी माणसासोबत कायमस्वरूपी उभा राहणारा आणि मराठी माणसाच्या सोबत खंबीरपणाने उभे राहणारा एकमेव नेता कोण, तर तो राज ठाकरे. आणि त्याला हिंदुत्वाचा तडका दिला तर मराठी आणि हिंदुत्व काही प्रमाणामध्ये हे अपील होऊ शकतं मुंबईमध्ये. जे पूर्वी बाळासाहेबांकडे होतं ते आता उद्धव ठाकरेंकडे राहिलेलं नाही, पण ती जागा राज ठाकरे भरून काढत नाहीयेत. तसं दुर्दैवाचं कारण हे आहे की राज ठाकरेंना ते स्वतःच करायचं नाही. म्हणजे मराठी म्हणून ते उभे राहू शकतात, हिंदुत्व म्हणून ते कदाचित तेवढे स्ट्रॉंगली येणार नाहीत, कारण तिथे नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ हे त्यांच्यापेक्षा मोठे ब्रँड आहेत. पण मराठी माणूस जो हिंदुत्वाच्या बाजूने थोडा झुकलेला आहे त्याच्या मनामध्ये कुठेतरी स्थान मिळवण्याचा प्रयत्न राज ठाकरेंनी केला तर चित्र नक्कीच वेगळं असेल.